नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पट्टणकडोली येथे एकावर सावकारकीचा गुन्हा दाखल. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील पट्टणकडोली येथे नितीन बाबासो पवार, वय वर्षे 34, व्यवसाय खाजगी नोकरी, राहणार संत रोहिदास चौक, पट्टणकडोली याने चंद्रकांत महादेव भोसले, वय वर्षे 45, राहणार संत रोहिदास चौक, पट्टणकडोली यांच्याकडून 5% व्याजाने 40,000 रुपये घेतले होते. नितीन पवार यांच्याकडून जबरदस्तीने 2 वर्षांमध्ये 48,000 रुपये वसूल केले आहेत. पैशाची मागणी, शिवीगाळ व जीवे मारण्याची धमकी दिली असल्याची फिर्याद नितीन पवार यांनी हुपरी पोलीस ठाणे येथे महादेव भोसले यांच्या विरोधात सावकारकीचा गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक तपास पोलीस करत आहेत. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.